हातकणंगले तालुक्यातील अंबप येथील पाण्याच्या टाकीजवळ बसलेल्या किरण दाभाडे यास पूर्वीच्या वादातून हर्षद दाभाडे व त्याच्या साथीदारांनी मिळून एडक्यानं मारहाण केली. या दरम्यान किरण दाभाडे याचा जागीच मृत्यू झाला. स्थानिक गुन्हे अन्वेषक शाखेच्या पोलिसांनी 2 पथके तयार करून या गुन्ह्यातील आरोपींचा छडा लावला. या घटनेत मुख्य आरोपी यश दाभाडे आणि आरोपी हर्षद दाभाडेला पोलिसांनी अटक केली आहे. कोल्हापूर प्रतिनिधी संदीप दाभाडे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर यांच्या आदेशानं संपूर्ण राज्यभरात 3 डिसेंबर ते 16 डिसेंबर पर्यंत ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव यासाठी स्वाक्षरी मोहीम घेण्याचा आदेश देण्यात आला होता. त्याचाच एक भाग म्हणून वंचित बहुजन आघाडी कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं आज राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून दसरा चौक येथे ईव्हीएम विरोधी स्वाक्षरी जन आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रमोद कदम जिल्हाध्यक्ष उत्तर काम आघाडी जिल्हाध्यक्ष अविनाश साकेत, अमित नवठेले, नितीन कांबळे, प्रवीण बनसोडे यांसह अनेक कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. कोल्हापूर प्रतिनिधी संदीप दाभाडे. अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.